प्रेशर वाढताना दिसतंय.
हे बघा, आज वंचित बहुजन आघाडीची सभा पार पडलेली आहे धाराशिव इथे. आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर इतक्या आजारी असताना सुद्धा ठणठणीत बरे होऊन आज धाराशिव जिल्ह्यातील लोकांना संबोधित करण्यासाठी उपस्थित झाले होते आणि साहेबांचे मी मनापासून आभार मानते. त्यांची ही लेक त्यांचा स्वाभिमान म्हणून शंभर टक्के आमदार होईल असा मी साहेबांना शब्द दिलेला आहे आणि मला ह्या जनतेने आज दाखवून दिलेला आहे. महिला सगळे पूर्ण तुळजापूर तालुक्यातला हा क्राऊड मतदारसंघातील मला देण्या आशीर्वाद देण्यासाठी आलेली जनतेचे मी आभार मानते की श्रद्धेय बाळासाहेबांना तुम्ही इतक्या मोठ्या आश्वस्त केलात की आम्ही स्नेहाताईंना निवडून देणार. मी सर्वांना सांगू इच्छिते की आज तू आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आज ही प्रचाराची सभा नसून तर ही माझी विजयाची सभा झाली की काय असं वाटतंय. लोकांचा येता ओढ आणखी चालूच आहे, पण वेळेवर सभा चालू झाली होती याचा मला आनंद सुद्धा आहे. तसेच प्रस्थापितांना सुरुंग लावण्याचं तयारी सुरू झालेली आहे. आता बघा, विद्यमान आमदार राणा पाटील यांची झोप उडालेली आहे, कारण धनगराची लेक, मेंढपाळाची लेक, ओबीसीची वाघीण, बाळासाहेबांची वाघीण, ही भीमाची वाघीण आता मैदानात उतरल्यामुळे ह्या प्रस्थापित घराण्याला सळो की पळो करून सोडणार आहे. त्यांचे मॅनेज उमेदवार त्यांचे भाऊ धीरज पाटील यांना तर मी चिल्लरला गणित गिनतच नाही, कारण ते ऑलरेडी मॅनेज आहेत. आणि काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष असताना काय दिवे लावले मतदारसंघामध्ये, मी जागो जागोजागी पाहते. विकास विकासाचं तर त्यांनी घासून गुळगुळीत केलेला आहे. विकास विकास काहीच झालेला नसताना सुद्धा विकासावर काय बोलायचं? रस्ते नाही, शेत शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, पाणी नाही, शिक्षण नाही, आरोग्य नाही, हे कसला यांचा विकास? मेडिकल कॉलेजेस बघा, मी आमच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं होतं की बाबा प्रस्थापितांनी इथं मतदान घेऊन तुळजापूर तालुक्यामध्ये मतदान घेतलं प्रस्थापितांनी आणि मेडिकल कॉलेजेस कुठे काढले? मुंबईला. नाव न घेता आम्ही याच्यामध्ये छापलेलं असताना सुद्धा निवडणूक आयोगाने आमच्यावर आक्षेप घेतला आणि म्हणाले, लेटर दिलं लेखी की तुम्ही मुंबईच्या ऐवजी इतरत्र हा शब्द वापरा. तर यांना निवडणूक आयोग कोणाच्या दबावाखाली काम करत आहे? तर आमदार राणा पाटील यांच्या दबाव दबावाखाली निवडणूक आयोग काम करत आहे. एका महिलेला, एका धनगराच्या लेकीला तुम्ही एवढं घाबरलात? ही धनगराची वाघीण, ही ओबीसीची वाघीण, ही वंचिताची वाघीण डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या विरोधात सतत लढेल. राणा पाटलांना मला सांगायचंय की असे कृत्य करू नका, तुम्ही स संविधानिक मार्गाने जा. लोकशाहीची हत्या करणं हे निवडणूक आयोगांना पण सांगायचंय मला की त्यांच्या दबावाखाली काम करणं हे आपल्याला संविधानाला धरून नाही. त्याच्यामुळे एका महिलेला तुम्ही समजून घ्या आणि माझं संविधानिक मार्गाने, कायद्याच्या मार्गाने लढा हा चालूच असणार आहे आणि आम्ही इथून पुढची स्टेप तुम्हाला लवकरच कळवू.
नेहा.